कोकणातल्या भात शेतीचं मोठं नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना अपेक्षा प्रशासनानं मदत करावी मदत सर्वे होते ना विदाऊट सर्वे मदत कशी करतात आणि आमचं लक्ष आहे ना आम्ही डोळस आहोत आता येता पाहतो ना आजूबाजूला परतीचा पाऊस काही कोणत्या पावसानी ठिकाणी सर्वे झाल्या नुकसान बरोबर मिळते कोकणातही मिळावी नुसती भात शेती नाही या शेवटच्या टप्प्यानं ऑक्टोबर नोव्हेंबर पाऊस पडणं मोहरावर आंब्यापासून मोहरावर परिणाम करणार का प्रमाणात कारण ओलावा जेवढं जमिनीत राहील आपल्याला सांगतो आंब्याचं तेवढं मोहर कमी येतो कळलं ना आंब्याचा पण मी अभ्यास केला ओला जाहीर परिस्थिती आहे का मी भविष्यवाणी नाही सांगत दादा म्हणजे जलद नाही मिळणारे ठिकाण तीन दिवसामध्ये का आंदोलन स्पॉट निर्णय झाले काय काय लोकांचे प्रश्न लागले लगेच झाले लगेच सांगितले नाही ते आम्ही नंबर नाही काढले इथे एक निवेदन आले करायला वेळ लागेल ना ला। आणि ते उत्तर बंधनकारक नाही एक नोव्हेंबरला महाविकास आघाडीचा मोर्चा आहे सत्यासाठी निवडणूक आयोगाचा आपण कुठली महाविकास आघाडी उद्धव ठाकरे काँग्रेस राष्ट्रवादी राज ठाकरे ते कोण आहेत काय काम करतात का साम्य लोकांचं मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते के काय केलं कोकणासाठी काय दिलं सांगा ना मला त्याला बोलायचा काय अधिकार नाही त्या नाव घेऊ पण नका हो मोर्चा काढणार हो आम्ही आहेत दाखवायला आम्ही म्हणजे त्यांचा पक्ष आहेत दाखवायला काहीतरी करतो आता जिल्हा परिषद महानगरपालिका नगर निवडणुका आहेत ना काहीतरी मिळतं का आपल्या पत्रावळीवर काय एखादी बाजी पडते का हा प्रयत्न करतात फोड पडली तरी फार झालं आगामी निवडणुकीमध्ये शिवसेनेचे आमदार आपल्या सोबत आहेत एकत्रित जिल्ह्यातले संदर्भात काय चित्र वरिष्ठ निर्णय घेतील तो मी निर्णय घेत नाही आणि मी अपेक्षा पक्ष हिताच जे असेल ते महा ते आमचे नेते जे असतील ते निढ देत त्यात मी पण असेल सिंधुदारी पालकमंत्र्यांनी नाही नाही पालकमंत्री म्हणजे सर्व मत नाही पालकमंत्री कुठल्याही पालकमंत्र्यांनी असं मत जाहीर करू नये या मताचा मी पक्ष जो निर्णय देईल तो <सीट> दादा म्हणजे आता मैदानात भार पडले आपण साहेब म्हणजे आता निवडणुकीचे बिघीर वादन आम्ही समजायचं का स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये खरोखर काय चित्र असेल मुंबई महानगरपालिकेचं मुंबई महानगरपालिका भाजप एकनाथ शिंदे शिवसेना आणि अजित पवार राष्ट्रवादी यांचा महापौर असेल महाराष्ट्राची चित्र का असे महाराष्ट्र मॅक्झिमम ऐंशी टक्के या निवडणुका ज्या आहेत महानगरपालिका नगरपालिका जिल्हा परिषद हे आमची युती जिंका दादा ऑक्टोबर महिना संपत आहे नोव्हेंबर डिसेंबर मैं। दोनच महिने शिल्लक आहेत मुंबई बद्दलचे टार्गेट्स हे डिसेंबर पर्यंत दिले गेले नाही पावसाळा डिले झाले म्हणून झालेत ते डिसेंबर दिले जाते आत्ता मी गेलो का नितीन गडकरींना भेटेल कमी करण्याचा प्रयत्न करू पण काम साईटवरचं आहे का ते शब्दा ना ना आले आले मी शब्दामध्ये नाही ना हे करू कमी करतो मी आता त्याच्या आल्या आल्या पहिलं मी त्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली चीफ इंजिनियर सकल आणि त्यांनी मला कामाचं स्वरूप सांगितलं तर मी सगळे मागून घेतलं आणि मग त्याच्यामध्ये डिसेंबरपर्यंत म्हणजे फार मुश्किल कारण पाऊस आजही थांबत नाही ना आजही थांबत नाही हा हे त्यांची कुठली आघाडी म्हणता उद्धवची ती पाऊस थांबू शकत असेल थांबावा आम्ही करू दादा, दादा बच्चू कडू महाराष्ट्रातील विरोधक आक्रमक झाले तुम्हाला कोण बच्चू कडू कोण त्या ताकद आहे उगा तुम्ही ना तुम्ही फार फुगून सांगता तुम्ही उठलं इथे नाही इथल्या कामाचं कधी कौतुक केलंय तुम्ही एखादी बीजेपीने केलं कार्याचं केलं आहे का कसली बच्चू कडू कोण आहे झाडावर चढलं शिकाच्यावर चढलं वरून घोषणा दिल्या म्हणजे तो आंदोलक होतो काय कोण त्याच्याकडे तिथे स्थानिक तरी आहेत का लोकदेया बरोबर मी ओळखतो मी विदर्भ ऑबझर्वर होतो बच्चू कडू बच्चू कडू तुम्हाला कडू लागला तरी गोड म्हणता दादा सिंधुदुर्गात आपण खासदार आहात भाजप अजून मंत्री भाजपचे आमदार नितेश राणे शिवसेनेचे आमदार निलेश राणे आपले दोन्ही पुत्र आहेत त्याच्यात सगळ्यात जास्त आणि चांगलं काम कोण करत आपण सांगू शकतो फार तुम्ही वाईट काम करताय आग लावायचं काम करताय नाही मी उत्तर देणार नाही असं विचारू नका मला दोघांचं काम समजा दोन्ही हुशार आहे इंटेलिजंट आहे दोघही परदेशात शिकले दोघंही चांगलं काम करत आहेत हा कुठलंही वा मला शंकाही वाटत नाही दोघही